नमस्कार, टीव्ही नाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी निखिला. महत्त्वाची बातमी बातमी आहे ती उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीची. उद्धव ठाकरे यांनी विधिमंडळामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची आज भेट घेतली. मुख्यमंत्री झाल्यानंतर फडणवीसांचं अभिनंदन करण्यासाठी ठाकरेंनी ही भेट घेतली. फडणवीसांच्या भेटीनंतर ठाकरेंनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची सुद्धा भेट घेतली आणि त्यांचं देखील अभिनंदन केलं आहे. ही भेट होत असताना तिथे मंत्री शंभूराज देसाई हे देखील उपस्थित होते.
ठाकरे फडणवीसांनंतर नार्वेकरांच्या भेटीला. उद्धव ठाकरेंनी विधिमंडळात मुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेत शुभेच्छा दिल्या.
मला एकूण महाराष्ट्रामध्ये सुसंस्कृत राजकारणाची अपेक्षा आहे. आम्ही निवडणूक जिंकू शकलो नाही, ते निवडणूक जिंकले, त्यांचं सरकार स्थापन झालंय. साहजिकच आहे, या सरकारकडनं महाराष्ट्राच्या हिताची अपेक्षा आहे.
ठाकरे फडणवीसांच्या भेटीनं राजकीय चर्चांना उधाण आलं, मात्र सदिच्छा भेट होती.
आम्ही दोघांची म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि आमच्या हाऊसचे अध्यक्ष राहुल नार्वेकरजी यांची भेट घेतली. शुभेच्छा तर दिलेल्या आहेत आणि सुसंस्कृत राजकारण हे पुढे चालवा, पुढची पाच वर्ष एकत्र काम करायचं आहे, महाराष्ट्राच्या हिताचं करायचं आहे, शुभेच्छा दिल्या. राजकीय जे निवडणुका असतात किंवा इतर जे मतं भिन्नता असेल ती असेल आणि ती राहणार, पण याचा हा अर्थ नाही की शत्रुता कोणी घ्यावी. आम्ही ते एकामेकांमध्ये तशी चर्चा केली.
दोघांच्या भेटीनंतर विरोधी पक्षनेतेपद ठाकरे गटाला मिळेल का, चर्चा सुरू.
बघा, मी तुम्हाला एवढंच सांगतो की आज आम्ही विरोधी पक्ष म्हणून काम करत आहोत आणि आमची भूमिका हीच असेल की नुसतं विरोधाला विरोध नाही, तर महाराष्ट्राच्या हिताचं जे काय आहे ते चांगल्या सूचना करून चांगलं जर राज्यात होत असेल तर ते केलं पाहिजे.
फडणवीसांच्या भेटीनंतर ठाकरे राहुल नार्वेकरांना तीन वर्षांनंतर भेटले.
उद्धव ठाकरे अध्यक्षांच्या भेटीला आले.
अहो, मला विधानसभेच्या कामकाजाबाबतीत चर्चा करायची होती, बिलं घेण्याच्या संदर्भात, म्हणून मी मान्य अध्यक्षांकडे गेलो तर नेमकं तिथं उबाठाचे प्रमुख उद्धव साहेब बसले होते.
देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत. हे कर्टसी व्हिजिट ज्याला आपण म्हणतो, त्यांचं एक अभिष्ट चिंतन करायला म्हणावं असं म्हणा, कर्टसी त्यासाठी जातात, त्याप्रमाणे ते गेले असतील. त्याचा अर्थ ताबडतोब हे दोन पक्ष एकत्र होणार असं नाही.